तू बुद्धी दे, तू तेज दे.
बालपणाच्या आठवणी, मलाही त्या सगळ्या गोष्टी आठवायला लागल्या. आपली आई, आपले वडील, आपला भाऊ
विश्वास दे.
यांनी ज्या पद्धतीनं त्या सगळा ग्रामीण भाग, अशिक्षित, कुणी फारसं शिकलेलं नाही आहे, त्या वातावरणामध्ये घेऊन जाण्याचं काम तुम्ही केलं. आणि मी तर सांगेन की
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा
पूर्ण होत असतं. कुणीतरी डबा द्यायला 2-2, 3-3 मैल चालत भाऊ जेव्हा जातो डबा पोचवायला आणि एसटी किंवा उशिरा यायची, तर आपला भाऊ त्याला डबा मिळाला पाहिजे, तो शिकला पाहिजे.
त्याचा
हे कष्ट घेणारे व्यक्तिमत्व असतं.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
हरवले आभाळ ज्यांचे होतयाचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयाचा सारथी.
साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना.
जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना. धमन्यातल्या रुधिरासया खल भेदण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती, नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती.
सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती, नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती.
पंखासया बळ दे नवे, पंखासया बळ दे नवे, झेपावण्या आकाश दे.
सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.